जाय ना जवळ थोडंसं जाय जास्त लांब.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलवरती. तर जसं की तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे की कालपासून गुरुचरित्राची सुरुवात झालेली आहे आणि आम्ही देखील गुरुचरित्राला बसलेलो आहोत. तर आम्हाला त्याच गोष्टी घेण्यासाठी जायचं होतं. तर आम्ही काही गोष्टी घेतल्या, आम्हाला स्वामींचा अभिषेक करायचा होता आणि काही गरजेच्या वस्तू होत्या पूजेच्या, त्याही घेऊन घेतल्या. त्यानंतर काही स्नॅक्स घेतले आणि चहा घेतला. आम्ही गेलो होतो सटाण्यामध्ये, कारण सटाण्यात काही गोष्टी पटकन इझिली भेटून जातात, त्यामुळे सटाण्यात आलो होतो. आणि इथे चहा घेतला होता, खूप छान चहा होता. त्याच्यानंतर आता हा दुसरा दिवस. असं म्हणतात की गुरुचरित्राला ज्या दिवशी आपण बसतो त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला गाईला आणि चार कुत्र्यांना नैवेद्य घालावा लागतो. तर तस त्या प्रकारे मी नैवेद्य बनवला होता आणि आम्ही थेट मग आता मळ्याच्या दिशेने गेलो होतो. कारण असं म्हणतात की त्याशिवाय गुरुचरित्राला बसता येत नाही किंवा काहीतरी अपूर्णच राहून जातं, कारण हे करणं तितकंच गरजेचं आहे गुरुचरित्राला बसण्यापूर्वी. त्यामुळे ही गोष्ट डोक्यात ठेवून मी आदल्या दिवशी नैवेद्य द्यायला गेली होती मळ्यामध्ये. तर आम्ही आमच्या मळ्यात आलो आणि इथे चार गायी होत्या. मग मी चारही गायींना नैवेद्य दाखवला, कारण एकालाच तरी कसं दाखवावं म्हटलं, मग चारही गायांना नैवेद्य दाखवला. त्यातली एक गाय भयंकर डेंजर होती, म्हणजे डायरेक्ट मारायला धावत होती, त्यामुळे मी तिला खालीच टाकून दिली चपाती. आणि मग एक गाय तिकडे बांधलेली होती. झाडावर फुलं दिसले, ते फुलंसुद्धा तोडून घेतले पूजेसाठी. आता इथून सुरू होतो मंडळी कालचा दिवस. तर झालं काय, सकाळी सकाळी उठले, आंघोळ केली, सगळं घर म्हणजे अगदी गॅलरीपासून तर शेवटपर्यंत पूर्ण घर आवरलं, अख्खा जिना पुसला, सगळं काही व्यवस्थित आवरलं. आणि जेव्हा रांगोळी काढायला घेतली की आणि जेव्हा मी आता एडिटिंगला घेते ना, तेव्हा मला दिसतंय की किती धूळ झालेली आहे. मागच्या पण व्हिडिओमध्ये तुम्हाला बोलले होते की प्रचंड धूळ येते आमच्या घरात, म्हणजे त्याला मी काहीच करू शकत नाही आणि पुसून पुसून मी किती पुसणार आहे. आता ऑब्व्हियसली मी आवरलेलंच असेल, कारण जर मला रांगोळी काढायची होती तर मी पुसलंच असेल. पण मी सांगते काय, दर तासाभराला इथे धूळ होते आणि ही तर सकाळी सकाळी मी आवरलेलं होतं आणि मी साडेआठच्या दरम्यान आत्ता इथे करून घेत होते, कारण सकाळपासून मला वेळच मिळत नव्हता. म्हणजे मी जवळपास पाच वाजता उठले असेल, पण तेव्हापासून मी कंटिन्यू आवरत होते. म्हणजे असं म्हणतात ना, जर पूजा करायची असेल ना घरात तर आधी घर व्यवस्थित आवरलं पाहिजे, त्याला शुद्ध केलं पाहिजे. त्याप्रकारे मी गंगाजल अख्ख्या घरात प हे केलं, शिंपडलं.
त्याच्यानंतर स्वतः केस वगैरे धुवून रेडी झाले आणि त्यानंतरच मग मी म्हटलं की निवांत होईल, पण आधी घर व्यवस्थित झालं पाहिजे. आणि त्याच्यानंतर मग मी दाराची छान अशी पूजा करून घेतली, कारण असं म्हणतात ना की जर आपण पाहुण्यांचंही स्वागत केलं तर आपण घर किती छान आवरतो. मग हे तर आपण डायरेक्ट देवाला आव्हान करतोय की या आणि उपस्थित राहा आमच्या घरामध्ये. त्यामुळे म्हटलं छान प्रकारे उंबरठा पूजन करून घेऊया. त्यानंतर मग मी जे चौरंग होतं त्याला व्यवस्थित पाण्याने धुतलं आणि नंतर स्वच्छ कोरड्या कापडाने पुसून घेतलं आणि त्यावर नवं कोरं असं आसन टाकलं लाल रंगाचं. लाल रंग किंवा हिरवा रंग यापैकी तुम्ही कुठलाही रंग घेऊ शकतात. आणि त्यानंतर मी सगळ्यात आधी दिवा लावून घेतला, अग्नी अग्निदेवतेला नमस्कार करून घेतला. मी स्वामींची मूर्ती प्रथमच म्हणजे पहिल्यांदाच घरी आणलेली आहे किंवा स्वामी पहिल्यांदाच घरात आलेले आहेत. फोटो आहे माझ्याकडे, पण फोटोचा आपण अभिषेक नाही करत ना, आपण फोटोला फक्त व्यवस्थित पुसून घेतो छान आणि पुन्हा तो जागेवर ठेवतो. पण तसं मूर्तीचं नसतं, कारण जशी मूर्ती आपण घरी आणतो तिचा अभिषेक असतो, तिला शुद्ध करणं असतं. स्वामींना आवाहन करायचं की या मूर्तीत विराजमान व्हा, म्हणजे एक वेगळीच फिलिंग होती ती माझ्यासाठी आणि मला खरंच खूप प्रसन्न वाटत होतं. आणि माझ्या मनात पण नव्हतं. माझे काका अक्कलकोटला गेले पण आणि त्यांनी अचानक मला फोन पण केला की तुला काही हवं आहे का, आणि अचानक त्यांनी सांगितलं की मूर्ती छान आहे तिथे, तर हवी आहे का, तर मग मी लगेच हो म्हटलं. कारण जर अक्कलकोटवरून एक स्वामी येत आहेत, आपलं जाणं कधी होतं माहीत नाही आणि जोपर्यंत महाराज बोलवत नाही तोपर्यंत कदाचित त्यांचीच जर इच्छा नसेल तर आपण कितीही ट्राय करा आपण नाही जाऊ शकत. आणि जर त्यांची इच्छा असली ना तर आपण कुठल्याही प्लॅनिंगशिवाय तिथपर्यंत पोहोचू. पण म्हटलं आत्ता जर असेल स्वामींच्याच इच्छेने ह्या गोष्टी असतील, त्यामुळे मग काकांना म्हटलं ठीक आहे तुम्ही आणा मूर्ती. तर मग ते आणून बरेच दोन तीन दिवस झाले होते आणि मग म्हटलं आता फायनली अभिषेक करून घेऊया. तर मी दिवा लावून घेतला, अग्निदेवतेला आवाहन केलं, धूप लावून घेतला, पंचामृत तयार करून घेतलं सगळं आणि ताम्हणामध्ये स्वामींची मूर्ती ठेवली, त्यांच्या पादुका ठेवल्या आणि सर्वात प्रथम पाण्याने स्वामींना स्वच्छ स्नान घातलं, कारण काही धूळ माती जी असेल म्हटलं ती चालली जाईल. आणि बऱ्याच लोकांनी हात लावलेला असतो, बऱ्याच लोकांनी मोलभाव केलेला असतो, तर ती एक निगेटिव्हिटी या शुद्ध पाण्याने निघून जाईल. आणि आता आपण पंचामृताने सा स्वामींचा अभिषेक करणार आहोत. आणि कसं आहे मग आता आपण हे पंचामृत ग्रहणसुद्धा करू शकतो व्यवस्थित. तर सर्वात आधी स्वामींवर जल अर्पण केलं आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या जपाचं नाम घेत घेत स्वामींचा व्यवस्थित असा अभिषेक करून घेतला.
तर किती जणांना आता माझं बोलणं पटेल का नाही मला माहिती नाही, पण मी ज्या दिवशी स्वामींचा फोटो आणला होता ना माझ्या घरात पहिल्यांदा, म्हणजे माझ्या सासरी, तर त्यावेळीपासून मला हा अनुभव येतो की स्वामींचा ना चेहरा कधीच एकसारखा नसतो, की त्यांचे ना खूप खूप रूप बदलतात त्यांचे. ते अचानक खूप रागीट दिसतील, अचानक खूप समाधान वाटेल त्यांच्या चेहऱ्यावर आणि असं वेगवेगळं दिसतो त्यांचा चेहरा आणि ते मी फील केलेलं आहे आतून. आणि त्याच्यामुळे मला हा या मूर्तीचा पण तसाच अनुभव आला. ज्या दिवशी मूर्ती घरी आली ना, तर त्या दिवशी मला त्यांच्या चेहऱ्यावर असा स्पष्ट राग दिसत होता, असा भयंकर क्रोध. मला माहिती नाही असं का, किंवा किती जणांना ते पटेल किंवा नाही पटणार, पण ह्या मी माझा पर्सनल एक्सपिरियन्स सांगते. आणि आज जेव्हा की मी त्यांचा अभिषेक करते ना, तुम्ही स्वतः पण बघू शकताय व्हिडिओमध्ये, जर तुम्ही मनापासून बघाल तरच, की त्यांचे ना खूप खूप वेळा त्यांचे चेंज झालं, त्यांचं रूप चेंज झालं, हे मी पर्सनली एक्सपिरियन्स केलं जेव्हा मी त्यांचं पूजा करत होते किंवा काही गोष्टी करत होते, त्यांची सेवा करत होते. पण तुम्हाला आला आहे का असा अनुभव? मला नक्की कमेंटमध्ये सांगा. जर आला असेल तर खरंच सांगा की हे फक्त माझ्याच मनाला वाटतंय. तर मी छान अशी माळ आणली होती. मी बोलली ना, आम्ही शॉपिंगला गेलो होतो, तिथून आम्ही बऱ्याच गोष्टी आणल्या होत्या आणि तिथूनच मग स्वामींना गळ्यात घालण्यासाठी ही माळ आणली होती मी. आणि फेटा पण बघा किती सुंदर आहे. मी रेड कलरचा घेत होते, यांना येल्लो कलर आवडला आणि येल्लो खरंच खूप छान दिसतोय. तर मग मी आता अत्तर लावून घेतलं स्वामींना. फुलाने किंवा कापसाने लावतात, पण मी फुलानेच लावलं. आणि माझ्याकडनं एक चूक फक्त काय झाली की ज्या पादुका स्वामींच्या दिशेने मी ठेवल्या आहेत ना, त्या मी आपल्या दिशेने ठेवायला हव्या होत्या, पण मी नंतर त्या करून घेतल्या होत्या माझ्याकडे. आता आपल्याला स्वामींना या मूर्तीत विराजमान व्हा याचं हे करायचं आहे. त्यासाठी एक फूल घ्यायचं आणि स्वामींच्या उजव्या हाताला त्यांच्या छातीकडे ते लावायचं आणि त्यांना आवाहन करायचं आहे की स्वामी तुम्ही या मूर्तीत विराजमान व्हा. आणि स्वामी समर्थ महाराजांचा जो षडाक्षरी मंत्र आहे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, तो आपल्याला म्हणायचा आहे आणि त्यानंतर ते फूल तिथेच वाहून द्यायचं आहे. तर आता माझ्याकडे इथे वसुबारस होती आणि गुरुदत्तांना वसुबारस म्हणजे गाई अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे मी वसुबारस इथे ठेवून घेतली. खरं तर इतकी पूजा मांडण्याची एवढी काही गरज नसते असं वाटतं मला, कारण प्रत्येकजण कळस नाही मांडत. पण मी <clears throat> एका ठिकाणी बघितलं की मांडा जर तुम्ही घरात पूजा करता तर कळस मांडा जर गुरुचरित्र घरात करतायत तर. आणि म्हटलं स्वामींची पण आपण हे केलेलं आहे, काय म्हणता अभिषेक केलेला आहे, तर आपण व्यवस्थित कळस वगैरे मांडूया आणि त्याच्यानंतर गुरुचरित्र करूया. आणि नंतर मग या कळसाच्या नारळाचं काय करायचं ते आपण कोणाला तरी विचारू, जर खायचं असेल तर खाता येईल किंवा मग त्याला विसर्जन करता येईल. तर कळसाला मी पाच रेषा ओढू रेघा ओढून घेतल्या आणि त्याच्यावर कोणते पानं असतात आपले नागिनीचे पानं आणि त्याच्यावर मग नारळ ठेवून घेतलं. आणि बघा अशी पूजा केलेली आहे मी. समई आहे, कळस आहे, स्वामी महाराज आहेत आणि गुरुचरित्र आहे. आणि गुरुचरित्राची सुरुवात कालपासून झालेली आहे आणि ते मी आणि माझे मिस्टर दोघंही मिळून करतो आहोत. तर कशी वाटली तुम्हाला ही पूजा मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता जेव्हा आपण गुरुचरित्राला बसणार असतो ना, त्याच्या आधी आपल्याला करायचा असतो संकल्प. असं म्हणतात कोणतीच पूजा संकल्पाशिवाय पूर्ण होत नाही किंवा लागू होत नाही. तर आपल्याला काय करायचं असतं, आपण ज्या गुरूंना मानतो त्यांचं नाव आणि आपलं पूर्ण नाव आपलं पूर्ण नाव घ्यायचं आणि आपल्या गुरूंचं नाव घ्यायचं, त्याच्यानंतर आपल्या कुलस्वामिनी, आपलं गोत्र कोणतं आणि त्याच्यानंतर मग आपली काय इच्छा आहे ती सांगायची. सगळ्यात आधी आपल्याला आपल्या हातावर हळद, कुंकू, अक्षदा, एखादं फूल घ्यायचं आहे, त्याच्यावर पाणी ठेवून आणि मग आपल्याला तो संकल्प करून त्या तामणामध्ये ते पाणी सोडून द्यायचं आहे आणि मग नंतर आपल्याला गुरुचरित्र वाचायला घ्यायचं आहे. तर चला मंडळी, आज पुरता एवढंच. भेटूया पुन्हा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. काळजी घ्या, भेटूया पुन्हा.